नमस्कार, मी संगीता. Swad with Sangiमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत न खुशखुशीत न फुटणारा साबुदाणा वडा कसा बनवायचा हे बघूया. तर साबुदाणा वडा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी अर्धा किलो साबुदाणा असा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन उकडलेले बटाटे मी असे कुस्करून ह्याच्यामध्ये घालत आहे. मीडियम साईजचे दोन बटाटे आहेत, ह्या अशा प्रकारे कुस्करून घालायचे आहे. एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट मी आबडधोबड असा मिक्सरला वाटून तो ह्याच्यामध्ये घालून घेतलाय. त्याचबरोबर पाच सहा हिरव्या मिरच्या मी वाटून घेतलेल्या त्या पण घालून घेतल्या. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि एक चमच जिरे आणि कढीपत्ताचे पानं मी छोटे छोटे असे कट करून घातले आणि कोथिंबीर. हे दोन्ही पण कढीपत्ताचे पाने आणि कोथिंबीर ऑप्शनल आहे, हे तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाहीतर अवॉइड करा. त्याचबरोबर असंच मी हलक्या हलक्या हाताने असं मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण थोडंसं पाण्याचा हात ताटाला लावून घेऊया आणि हाताला पण हात पण आपण थोडेसे ओले करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण एकदम मीडियम साईजचे साबुदाण्याचे वडे वळायला घेऊ. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्हाला मोठा बारीक जसा पण असेल, जसा पण पाहिजे असेल तशा प्रकारे तुम्ही वळून घ्यायचा. अशाच प्रकारे आपण सगळे वडे वाळून घ्यायचे. जर तुम्ही इथं पाण्याच्या ठिकाणी तूप वापरलं तरी चालेल, पण मी शक्यतो पाण्याचाच हात ओला करून घेते आणि त्याच्यानेच असं वळून घेते. बघू शकता तुम्ही, मस्त असे सगळे साबुदाण्याचे वडे आपण अशाच प्रकारे वाळून घेऊया. एक एक करून सगळे वाळून घ्यायचे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची टिप्स म्हणजे अशी आहे की आपण तेल जे गरम करायला ठेवतो ते मीडियम टू हाय हीटवरच गरम करून घ्यायचे, कारण जर तुम्ही मंद आचे मंद आचेवर जर हे फ्राय करायला घेतले वडे आपले तर ते वडे फुटू शकतात आणि तेल पण खूप खाऊ शकतात. त्याच्यामुळं मीडियम टू हाय हीटवरच आपण हे सगळे वडे फ्राय करून घेतले. अशा प्रकारे सगळे वडे आपण इथं वाळून घेतलेले आहेत आणि साईडला मी तेल पण गरम कर करायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असे वडे वडे वाळून झालेले आहेत. ह्याला आपण एक एक करून असे फ्राय करून घेऊया, मस्त असे तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे छानपैकी. याच्यामध्ये एक एक वडा आपण असा सोडून घ्यायचा, हळूहळू सोडायचा, कारण जोरात तेल पण उडू शकतं कधी कधी, त्याच्यामुळे हळू सोडायचा. अशा प्रकारे चांगले सगळे चार चार पाच वडे जेवढे मावतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये सोडून घ्यायचे आणि एकदम त्याला बिलकुल पण हात नाही लावायचा आहे एक ते दोन मिनिटांसाठी. असाच पूर्णपणे सोनेरी रंगापर्यंत एका साईडला पूर्ण तळून झाल्यावरच आपण त्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघू शकता, एका साईडने पूर्ण सोनेरी रंग झालेला आहे आणि आपण ह्याला आता दुसऱ्या साईडने मस्त सोनेरी रंग होईपर्यंत मस्त फ्राय करून घेऊया. हे बघू शकता, मस्त असा जरा पण चिकटलेला नाही, बिलकुल पण फुटलेला नाही, मस्त असा एका साईडने सोनेरी आपण तळलेला आहे. अशाच प्रकारे आपण सगळे वडे असेच तळून घेऊया आणि सोनेरी रंगापर्यंत मस्त फ्राय करून घेऊया. फ्राय करून झाल्यावर आपण त्याला शक्य असेल तेवढं त्याच्यामधलं तेल निथळून घेऊया. या प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने मी सगळे वडे काढून घेतले, चारीचे चारी वडे काढून घेतले अशा प्रकारे. आणि एका ताटामध्ये मी टिश्यू पेपर टाकलेले आहे, तुम्हाला टाकायचे तर टाकू शकता टिश्यू पेपर, नाहीतर असेच ताटामध्ये काढून घेतले तरी चालेल. हे बघू शकता, मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत असे मस्त वडे तयार झालेले आहेत आणि आतमधून एकदम अशी खुसखुशीत मऊ असे वडा आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतोय ना. बघा, अशाच प्रकारे सगळे वडे आपण तळून घेतले आणि आपण हे दह्यासोबत किंवा तुम्हाला शेंगदाण्याची चटणीसोबत पण खूप छान लागतं. पण मला हा वडा शक्यतो आमच्या घरामध्ये आम्ही दहीसोबतच खातो. दह्यामध्ये आम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून छोटे छोटे कट करून घालतो आणि त्याचबरोबर कोथिंबीर, थोडीशी साखर आणि थोडंसं चवी चवीपुरतं मीठ असं प्रकारे चांगलं त्याला फेटून घेते दह्याला आणि मस्त साबुदाणासोबत खायला घेऊया. चला तर मग हीच रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा. कशी रेसिपी झाली हे तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अशाच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.